नमस्कार मंडळी, Feel Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी Kalpesh Surve तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या महाराष्ट्राला फील करा आणि तुमच्या थकलेल्या मनाला हील करा. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपण चाललो आपली बाप्पाची मूर्ती घेऊन, जे आपण धारावीवरून डायरेक्ट गावी नेणार आहोत. सो let's go मित्रांनो, सुरुवात झालेली आपल्या ब्लॉगला. तर आपण निघतो आता अंधेरीमधून डिरेक्टली. होपसो तुम्हाला हा व्ह्यू चांगला दिसतोय, मी प्रयत्न करतो हा व्ह्यू दाखवण्याचा. सो हा मॅप आपला गणसंकुल करून कारखाना आहे, तिकडे जातो आपण. So let's go. तर मित्रांनो, आलेलो आपण गणसंकुलमध्ये. बघा, हा आहे गणसंकुल, इकडेच आपली मूर्ती आहे. तर पहिले गाडी बंद करतो. ह्या मोबाईलने आपली साथ नाही दिली, ह्या फोनमुळे आपण लई हिंडलो इकडे तिकडे. अरे मी किती लवकर आलो असं, माझा फोनच हे झाला, त्या GPSच नाही चालत आहे, काय माहिती काय आलं. च्या सुरुवातीलाच मी असं म्हटलं होतं आपण धारावीला होतो मूर्त्याला, पण नाही, आपण आलो होतो गणसंकुलमध्ये. तर गणसंकुल हे लालबाग परळमध्ये लोकेटेड आहे. गणसंकुल एक खूप मोठा कारखाना आहे. त्याच्या आतमध्ये तुम्हाला खूप साऱ्या आर्ट गॅलरीज आणि आर्ट स्टुडिओज बघायला मिळते. तर त्यांच्यापैकीच एक म्हणजे वेळे ब्रदर स्टुडिओ, यांच्याकडून आपण आपली मूर्ती बुक केली होती. तर खूप सुंदर असं काम करतात ते, साडूच्या मातीच्या मूर्ती बनवण्यासाठी फेमस आहेत ते आणि बाळ मूर्त्यांसाठी खूप जास्त फेमस आहे. तर आपली मूर्ती ही बाळमूर्तीच होती. तर हा जो समोर किरणदा दिसतो त्याकडे आपण आपली मूर्ती बुक केली होती. तर त्याचं खूप खूप धन्यवाद, कारण खूप सुंदर अशी मूर्ती होती, सगळ्यांनाच खूप आवडली आणि एवढी सुंदर मूर्ती होती की आम्हाला विसर्जनच करावीशी वाटत नव्हती. तर ह्यांच्याकडेच आपण मूर्ती बुक केली होती आणि दरवर्षी ह्यांच्याकडेच करू आता असं ठरलं आहे आमच्या घरात. आणि खूप सुंदर मूर्ती बघा तुम्ही, किती सुंदर मूर्ती आहे. तर ही मूर्ती बुक केली होती आपण आणि ही मूर्ती बुक केल्यानंतर यांची खूप मदत झाली आपल्याला. त्यांना मी अगोदरच सांगितलं होतं की आपण ही मूर्ती कोकणात घेऊन जातोय मुंबईवरून, तर त्यांनी त्या हिशोबाने आपल्याला मूर्तीच्या पाटाला मस्त पॅकिंग करून दिलेली, जेणेकरून मूर्ती हलणार नाही पाटावरून. आणि मूर्ती त्याच्या कारखान्यातून गाडीमध्ये बसवण्यापर्यंत त्यांनी पूर्ण मदत केली आपल्याला. आणि मूर्ती बसवल्यानंतर सुद्धा एक धीर दिला त्या दादानी मला की काही काळजी करू नको कल्पेश, मूर्ती एकदम व्यवस्थित जाणार, आरामात बसल्या मूर्ती गाडीत.
काही टेन्शन नको घेऊस, अजिबात हलणार नाही मूर्ती. आणि ते शब्द ऐकल्यानंतर मी एकदम निर्धास्त झालो की बाबा हा आता मी बिंदास जाऊ शकतो, कारण मी स्कूटीवरती गावी जात होतो आणि घरातले गाडीत होते, तर मला सारखं मूर्तीचं टेन्शन होतं की कसं जाईल मूर्ती. कारण की जेव्हा सगळ्यांना कळलं ना घरातल्यांना वगैरे की मी मूर्ती मुंबईवरून येणार, तेव्हा सगळे मला घाबरत होते की अरे मातीची मूर्ती आहे, कसं जाणार हे ते. पण तुम्हाला माहिती आहे ती बाप्पाची काळजी तर बाप्पा स्वतः समर्थ आहे घेण्यासाठी. आणि खरंच खूप व्यवस्थित मूर्ती गेली आपली गावापर्यंत. तर चला सुरुवात करूया आपल्या प्रवासाला.
तर आता पोचू मित्रांनो आपण काहीतरी 2 तासात गावाला. 2 तास. आता इथून आपण एक लुक घेऊया, आपला एक स्टॉप घेऊया आपण साई सहाराला. तिकडे मम्मी पप्पा थांबणार आहेत आपल्या बाप्पाच्या मूर्तीसोबत. तर बाप्पाचं दर्शन घेऊ एक छोटंसं आणि परत आपण सुरुवात करू. तर चला आता डायरेक्ट साई सहाराला जाऊ आपण. साई सहाराला जायला किती टाईम लागेल आपल्याला बघूया. आता रस्ता मोकळा तर वाटतंय, गाड्या पण वाटतायत. आज शनिवार आहे मित्रांनो आणि फक्त काहीतरी 3 दिवस 3 का 4 दिवस बाकी आहेत गणपतीसाठी, आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी. आपण थांबतच नाही मित्रांनो, आपण थांबतच नाही. नाही नाही नाही, थांब थांब थांब, पुढे स्पीड ब्रेकर आहे काय? नाही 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 नाही, थांबत नाही मित्रांनो, आपण थांबत नाही. मजा येते ना भावा गाडी चालवायला, काय सांगू तुम्हाला. गो. चला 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 चला, मजा मजा मजा, नुसती मजा. काका थांबा, गाडी घेऊन येतो मी. फास्टमध्ये आहे बाबा, थांबत ना आपण आता कोणाला. डायरेक्ट साई सहारा काय, डायरेक्ट साई सहारा. नाही नाही तर हुंडाईवाले काका जा तुम्ही, जा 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 बाबा जा, मला उडवाल बिडवाल तुम्ही. हे लालपरी येते मागून बाबा बाबा बाबा, पळवा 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 पळवा. परी ऐकायची नाही कोणाला, आपल्याला उडवून जाईल पुढे. ह्याला तुम्ही काय बोलायचा? JCB. मी किरण ट्रॅक्टर बोलायचो लहानपणी, तुम्ही काय बोलायचं? हा बघा किरण ट्रॅक्टर. आईचा गो, मम्मीने बघितलं ना मला मारणार आहे मम्मी. बोलेल हे काय करतोयस तू, मधून गाड्या काढतोयस काय, अरे काय करतोयस बाबा बाबा, पोरं काय ऐकत नाही. अरे एकटा गाडी चालवतोय ना, मला एकदम असा कॉन्फिडन्स आला मित्रांनो, काय माहिती. म्हणजे मागे कोण बसलेला असेल ना तर केवढा कॉन्फिडन्स नसतो, कारण की गाडी ना जरा जड वाटते आणि तेवढी हलकी नाही वाटत. आता एवढी हलकी आहे ना भाई, मी कुठून पण काढू शकतो असं, मी एकदम एवढा खतरनाकवाला कॉन्फिडन्स आला मला, गाडी कशी पण काढू शकतो मी असं. आता हे वाला कट बघून तर सगळे पागल होणार आहेत सगळे, काय घरचे मला वाटत नाही परत गाडीने पाठवतील हे बघून. बघायला लागेल, चांगलं आलं तरच ठेवून येतं, काही काढून टाकू काय. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, टन काय टन. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
अरे मित्रांनो, आपण पोहोचलो आता साई सहाराला. तर इथे आपले मम्मी पप्पा पोहोचले आहेत का आपल्याला चेक करायचं आहे. आले असतील तर बेस्ट आहे. मित्रांनो, आपण साई सहारा नाही थांबत आहोत, कारण झालं असं की आपले मम्मी पप्पा पुढे गेले, बोलतात कोणता त्यांनी वेगात ब्रिज पकडला तर आणि ते पुढे गेले. तर जाऊया आता पुढे, बघूया कुठे थांबलेत. तर चला, मी आता डायरेक्ट पुढे भेटतो. अजून काय रेकॉर्ड करू शकतो, बस झालं. चला, ह्या बाईक पाहिजे मित्रांनो, अशा बाईक कधी येणार अशी बाईक आपल्या नशिबात. अच्छा आईला, आपण आता सध्या ॲक्सेसवर जातो आणि समोर एक रॉयल एनफिल्डची बाईक आहे. कोणती आहे काय माहिती, मला बाईकवर एवढं नॉलेज नाही. मला त्या ॲडव्हेंचर बाईक आवडतात, ती कोणतीही असो. मग रॉयल एनफिल्डच्या तर जास्त आवडतात आणि BMWच्या पण, BMWच्या पण भारी असतात. मी त्याच्याबद्दल एवढी स्टडी नाही केली आहे, कारण जेव्हा बोलतात ना ज्या कॅपेबल होईन घेण्याच्या तेव्हा मी स्टडी करायला चालू करेन, त्याच्या आधीच करून काय करू ना. पप्पांना फोन लावतो कुठे थांबायचं आहे. तर मित्रांनो, आपला बाप्पा एकदम थाटात आलाय भाई गाडीत. आपण येतोय बाईकवर. आज शेट माणूस. बोर्ड लागले नवीन, त्याच्यावरती बघा रत्नागिरी लिहिलं आहे 207 किलोमीटर, 415 किलोमीटर पणजी, मँगलोर 780 किलोमीटर आणि कन्याकुमारी 1550 किलोमीटर. कन्याकुमारी हायवेवरून कोण जाईल झक मारायला मला सांगा. हा बघा, हा बघा, हा आईचा गो या हायवेच्या, या हायवेवरून कोण झक मारायला कन्याकुमारीला जाईल. तर हे आलो आपण गावी भाई, वाई बेते आहे गावची. Let's go. पोचलोय गावी. तर हा बस बस <laughs> बस बस, काढ तिकडे बसला.
Thank you दादा.
हां हां,
बसच नाही, ते गणपतीला गेलेत ना, तर चला बस बंद आहे.
कुठच्या गावचा तू? कुठच्या गावचा?
रिक्षा आहे पण ते भरले ना अजून.
नाही नाही, कुठच्या गावचा?
मी तल्यातलाच आहे, मेट मोहल्ल्यातला, खालच्या मोहल्ल्यात.
अच्छा चला, तर आपल्याला एक जण भेटला आता, त्यापर्यंत सोडूया त्याला. <laughs> Let's go. तर मित्रांनो, आता जो तुम्ही ब्लॉग बघितला तोच आता मी एडिट करायला बसलो. तर त्याच्या पुढे काही शूट केलंच नाही मी, कारण की मी गावी पोचलो आणि सगळे डेकोरेशनच्या तयारीला लागलो. तर डेकोरेशनचा ब्लॉग मी पुढच्या वर्षी बनवेन, कारण की यावर्षी मला वेळ नाही भेटला, कारण पहिलाच वर्ष होता. तर सर्वच पहिल्यांदा होतं, सर्व इकडे तिकडे जमवा जमवा करण्यातच माझा वेळ गेला. तर म्हणून ब्लॉग नाही करता आला मला. मी प्रिपेअरच नव्हतो ब्लॉगसाठी. मला पूर्णपणे बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी करायची होती, त्यामुळे मी जास्त काही शूट नाही केलं, पूर्ण डेकोरेशनमध्येच बिझी झालेलो. तर हा इथेच आपण हा ब्लॉग एंड करतो. तर मी अपेक्षा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. छोटाच होता ब्लॉग, पुढचा ब्लॉग लवकरच येईल. तो खतरनाक ब्लॉग असेल, कारण डे 1चा ब्लॉग असेल आणि त्यात आपण मेहनत करणार त्या ब्लॉगसाठी. तर हा मी पटपट एडिट केला आहे.
पुढच्या ब्लॉगला त्याची पण एडिटिंग करूच आता. तर मी अपेक्षा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवाज बसलाय, आलो मुंबईला आलो आता, गणपती वगैरे झाले आहेत. हा आजचा शूट आहे, म्हणजे आजच व्हिडिओ टाकतो आणि आजच शूट केला आहे मी. सो चला, टेक केअर, कीप स्मायलिंग, हसते रहो, हसाते रहो.
Feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra.